बहुतेक लोक एसीमध्ये होणाऱ्या छोट्या बदलांकडे दुर्लक्ष करत असतात. उष्णता जास्त वाढल्याने त्यामध्ये अचानक बिघाड होऊ शकतो. जुना असलेला AC व्यवस्थित थंड तर होत नाहीच, शिवाय यामुळे विजेचा खर्च, हवेची खराब गुणवत्ता आणि वारंवार दुरुस्तीचा खर्चही वाढतो. AC योग्य वेळी अपग्रेड केल्यास दीर्घकाळात पैशांची बचत होऊन घरातील वातावरणही सुधारता येते. तर आता आपण पाहूयात AC कधी बदलावा. जर एसीला वारंवार दुरुस्तीची गरज भासत असेल तर तो AC आपली क्षमता गमावत असल्याचे लक्षण आहे. जेव्हा दुरुस्तीचा खर्च नवीन एसीच्या किमतीच्या निम्म्यापर्यंत पोहोचतो तेव्हा नवीन AC खरेदी करणे चांगले. जर तुमचा AC घराच्या किंवा ऑफिसच्या प्रत्येक कोपऱ्यात समान थंडावा ठेवत नसेल किंवा हवेचा प्रवाह खूपच कमकुवत असेल तर हे कॉम्प्रेसर निकामी होण्याचे अथवा नलिकांमध्ये अडथळा येण्याचे लक्षण असू शकते. अशा परिस्थितीत नव्या एसीमध्ये गुंतवणूक करणे योग्य ठरते. जर तुमच्या वीज बिलात अचानक वाढ झाली असेल अथवा AC वापरण्याची पद्धत पूर्वीसारखीच असेल तर हे जुने AC अधिक ऊर्जा वापरत असल्याचे लक्षण आहे. नवीन ऊर्जा कार्यक्षम AC विजेची बचत करतात. एसीमधून धडधडणारा किंवा मोठा आवाज येत असेल तर याचा अर्थ यांत्रिक भाग बिघडला असा होऊ शकतो. यामधून येणार फफुंदी किंवा बर्नसारखे वास देखील धोकादायक असू शकतात. तसेच ते आरोग्यासाठी हानिकारक असू शकतात. अशा वेळी नवीन AC घेणे फायदेशीर ठरते. योग्य पद्धतीने काम करणारा AC केवळ थंडावा देत नाही तर घरातील आर्द्रतेचा समतोलही राखतो. जर घरामध्ये अधिक चिकट किंवा गुदमरल्यासारखे जाणवत असेल तर तुमचा AC नीट डिह्युमिडिफाईड होत नाही. नवीन तंत्रज्ञान असलेल्या एसीमध्ये चांगली फिल्टरेशन सिस्टीम असल्यामुळे ओलावा आणि प्रदूषक कमी करण्यास मदत करते. तसेच बहुतेक airconditioner हे दहा ते पंधरा वर्ष चांगले काम करतात. जर तुमच्या एसीने हे वय ओलांडला असेल तर तो नवीन तंत्रज्ञानापेक्षा कमी कार्यक्षम आणि जास्त वीज वापरणारा असू शकतो. तर आता आपण पाहूयात नवीन AC घेण्याचे फायदे कोणते. जुन्या मॉडेलच्या तुलनेत नवीन AC पन्नास टक्के कमी वीज वापरतात. इन्व्हर्टरसारख्या तंत्रज्ञानामुळे विजेची बचत होण्यास मदत होते. नवीन एसीमध्ये स्मार्ट सेन्सर, उत्तम एअरफ्लो आणि फास्ट कूलिंगसारखे फीचर्स असल्यामुळे घर लवकर थंड होते. नवीन एसीमध्ये उच्च दर्जाचे एअर फिल्टर असल्याने हे हवेतील धूळ, एलर्जीज आणि प्रदूषक कण काढून टाकतात. तसेच काही एसीमध्ये इनबिल्ट डिह्युमिडिफायर देखील असते, त्यामुळे घराच्या आर्द्रतेपासून संरक्षण होते. जुन्या एसीमध्ये वापरण्यात येणारे काही रेफ्रिजरेटर पर्यावरणासाठी हानिकारक असू शकतात. नवीन AC इको फ्रेंडली रेफ्रिजरेटरसह येतात, जे नियमांचे पालन करतात आणि चांगली कूलिंग परफॉर्मन्स देखील देतात. नवीन तंत्रज्ञानाने विकसित असलेले स्मार्ट AC mobile ॲप्सद्वारे कंट्रोल करता येतात. यामध्ये programmable timer, energy saving mode आणि ऑटोमॅटिक टेम्परेचर ॲडजस्टमेंटसारखी फीचर्स असतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.